ख्रिस्ती समाजाकडून आमदार पडळकरांचा तीव्र निषेध, अटक करून राजीनाम्याची मागणी, जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. सांगलीत 15 जून रोजी हिंदू जन आक्रोश मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारहाण करण्याचे व जीवे मारण्याचे खुले आवाहन करीत 11 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या या बेताल वक्तव्याचा निषेध करीत गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास अकोला जिल्ह्यातील समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मियांच्या भावना दुखावल्यामुळे त्यांना अटक करून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली. ख्रिस्ती समाज शांततेचा पुरस्कार करणारा असून संविधानाने दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे पालन करणारा आहे. मात्र आमदार पडळकर यांच्या द्वेषमूलक वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीविताला आणि प्रार्थनास्थळांच्या सुरक्षिततेला गंभीर धोका निर्माण झाला आहे, अशी चिंता ख्रिस्ती शिष्टमंडळाने प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली. निवेदनात पुढे म्हटले की, भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असून संविधानाच्या कलम 14, 15, 25, 26 नुसार प्रत्येक नागरिकाला समानता व धर्म स्वातंत्र्याचे हक्क आहे. मात्र पडळकर यांचे विधान संविधानाची पायमल्ली करणारे असून ते समाजात तेढ व हिंसाचाराला चिथावणी देणारे आहे. त्यामुळे आमदार पडळकर यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करून अटक करावी, तसेच त्यांची आमदारकी रद्द करावी, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री, विधानसभा अध्यक्ष, पोलीस अधीक्षक आदींना पाठवण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी Doctor Pramod Ingale, Reverend Rahul Hiware, Advocate Nahshon Birpal, Pastor Gaikwad, Pastor Lunare, Devanand Sawale, Ruben Walke, Suvarna Pradhan यांच्यासह शेकडो ख्रिस्ती बंधू भगिनी उपस्थित होते.
बरं, पडळकर साहेबांनी जो आरोप केलेला आहे आणि जे वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्याकरिता आलो होतो. धर्मांतराच्या बाबतीत मला एवढंच बोलायचं आहे की कोणाचंही बळजबरी धर्मांतर केल्या जात नाही, ते शक्यच नाही आहे. कारण धर्मांतर करण्याकरिता एक पद्धत आहे, प्रशासनाला त्यांना अप्रोच व्हावं लागतं आणि ती एक प्रोसेस आहे. एखादी व्यक्ती स्वइच्छेने प्रार्थना करते, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवते, हा प्रत्येकाचा आपला वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आहे. मग तो कोणी असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, कुठलाही धर्मी असो, त्याला आपल्या संविधानाने हा अधिकार दिलेला आहे की त्याला जे आवडतं त्याप्रमाणे तो ते करू शकतो.
कोणी जर प्रार्थनेला येतो, कोणी चर्चला येतो, कोणी जर प्रार्थनेला जातो तर त्याचं धर्मांतर झालेलं आहे हा एक फक्त आरोप असतो. आणि या धर्मांतर शब्दाच्या नावाखाली ख्रिस्ती धर्मीयांना विनाकारण वेठीस धरणे, त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि आपल्याला माहिती आहे की पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे हा त्यातलाच एक भाग आहे. धर्मांतर आजपर्यंत कधीही कोणाचं बळजबरीने घडवून आणलेलं नाहीये. धर्मांतर ही प्रशासकीय बाब असते, कलेक्टर साहेबांचं त्यामध्ये असतं आणि त्यामुळं एखादी व्यक्ती प्रार्थना करते ते शक्यच नाहीये. धर्मांतराचा आरोप हा खोटा आहे. विनाकारण त्रास देण्याकरिता किंवा आपला राजकीय हेतू साध्य करण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारे हे केलं जात असतं.
सांगली या ठिकाणी या महिलेने आत्महत्या करून त्याची जीवनयात्रा संपवली आणि ही अतिशय दुःखद घटना आहे. आणि सदर घटनेचा रिपोर्ट जो आहे तो त्यांचे वडील जे डॉक्टर चंद यांनी सदर पोलीस स्टेशनला दिलेला आहे आणि कायदेशीररित्या त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास 13 पानी रिपोर्ट त्यांच्या वडिलांनी दिलेला आहे आणि त्या 13 पानी रिपोर्ट जर आपण चाळला आणि तो जर वाचला तर त्याच्यामध्ये अर्धी लाईन सुद्धा त्या धर्मगुरूच्या विरोधात सांगितलेली नाही की त्या घरी जाऊन त्या धर्मगुरूंनी त्या या महिलेसंगती संवाद जरी साधला असेल किंवा तिच्यासाठी प्रेयर जरी केली असेल किंवा किंवा तिला एखाद्या दिवशी प्रेयर करायला सुद्धा म्हटलं असेल, अशी एक अर्धी लाईन सुद्धा त्या FIR मध्ये लिहिलेली नाही. परंतु आपली राजकीय भाकर भाजण्यासाठी हा जो पडळकर नावाचा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती ह्या गोष्टीला धार्मिक स्वरूप देऊन लोकांच्या धार्मिक भावना दुखावून आणि लोकांमध्ये शांततेचं वातावरण असताना धार्मिक तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय भाकर भाजण्याचा प्रयत्न करतोय. कारण येत्या 4 महिन्यामध्ये महानगरपालिकांचे इलेक्शन सुप्रीम कोर्टांनी लावलेले आहेत. त्या इलेक्शनमध्ये आपल्याला धर्माचा फायदा व्हावा या हिशोबाने तो माणूस त्या ठिकाणी धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करतोय आणि असंवैधानिक भाषा वापरून संविधानिक पदावर राहतोय आणि संविधानाचे दाखले देतोय. तर अशा परिस्थितीमध्ये त्याचं संविधानिक जे पद आहे ते खारिज करण्यात यावं आणि त्याची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीकरता इथं सर्व आम्ही ख्रिस्ती बांधव जमा झाले.